उपवासाची खिचडी बनवण्यासाठी टोमॅटो, बटाटा, मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहे आणि भगर धुवून घेतलेली आहे. इथे सुरुवातीला आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये बटाटे छान असे बारीक कट करून घेतलेले ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीही तळून घ्यायची आहे आपल्याला. कमी गॅसवरतीही आपल्याला तळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोने भगरची खिचडी खूप छान लागते. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि मीठ टाकून थोडंसं गॅसवरती, कमी गॅसवरती सॉफ्ट होऊ द्यायचे आहे टोमॅटो. आता आपण धुवून घेतलेली भगर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला उपवासाचं मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्या आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. पाणी हे जास्त टाकायचं आहे कारण की माझ्या नवऱ्याला पातळ अशी ही भगरीची खिचडी आवडते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. पाणी टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनिट हे कमी गॅसवरती शिजू द्यायचे आहे आणि पातळ पातळ गरमागरम अशी खायला द्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.